मराठा समाजाच्या आरक्षण आणि विविध मागण्यांसाठी परभणी शहरातील बाहेर जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर मराठा समाजाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं.
मराठा समाजाच्या आरक्षण आणि विविध मागण्यांसाठी राज्यभरात चक्काजाम आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. परभणी शहरातील बाहेर जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर मराठा समाजाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. कुठल्याही प्रकारचं गालबोट न लावता एक मराठा लाख मराठा आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणा देऊन आंदोलन पार पडलं.
बहिणीला आजपर्यंत वेळ आली नाही, आम्ही लोकांसाठी मदत केलेली, मोठा भाऊ म्हणून समाजामध्ये भूमिका घेतली. आज आमच्या आया बहिणी माया सगळ्या रस्त्यावर उतरल्या, लाखोंचे मोर्चे सगळ्या जिल्ह्यामध्ये निघाले, परंतु या सरकारनं की थोडीशी सुद्धा दखल घेतली नाही. साधं ॲफिडेव्हिट तुम्ही कोर्टामध्ये दाखल करू शकत नाहीत. या शंड सरकारला मला म्हणायचं आहे की तुम्ही त्वरित आरक्षण द्या. जर आरक्षण नाही दिला तर फार मोठी ठिणगी पडेल. आमच्या संयमाचा तुम्ही आता बांध फुटण्यापर्यंत वाट पाहू नका, अशी आमची तुम्हाला तळमळीची विनंती आहे. किती दिवसापासून बघा तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये अनेक मोर्चे निघालेले आहेत, परंतु त्याची तुम्ही जराशी सुद्धा दखल घेत नाहीत. तुमच्या कार्यक्रमाचं उद्घाटन घेऊ छत्रपतींचा आशीर्वाद आणि देऊ मोदींना साथ, आणि इकडं तुमच्या राज ठाकरे, उद्धव ठाकरे प्रत्येक कार्यक्रमाचं तुमचं सुरुवात जर असेल तर छत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन करून तुम्ही सुरुवात करता, त्यांच्या नावाचा उपयोग करून तुम्ही राजकारण करता. परंतु आज मराठा समाज जो तुमच्या पाठीमागे आहे, लाखो आमचे मराठा तरुण माथेफिरू तरुण तुमच्या पाठीमागे आहेत, परंतु तुम्ही त्याची कुठलीही किंमत मोजलेली नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला राजकारण समाजकारण सगळ्यात मोठी किंमत चुकावी लागेल आणि म्हणून मराठा समाजाला तात्काळ आरक्षण द्या, ही आमची तळमळीची आणि तितकीच तीव्र विनंती आहे.
31 जानेवारी ब्राह्मणगाव फाट्यावर जो काही आतापर्यंत मूकमोर्चा काढण्यात आले महाराष्ट्रभर, त्या मूकमोर्चाचं कसल्याही पद्धतीचा विचार सरकारनं न केल्यामुळं आज जो काही आंदोलनाचा मार्ग आम्हाला स्वीकारावा लागला. आमच्या मराठा आरक्षणाच्या तसेच मराठा समाजामध्ये जास्तीत जास्त 90% शेतकरी वर्ग असल्यामुळे ज्या काही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आहेत त्या मान्य करण्यात याव्यात. त्याच पद्धतीनं मराठा समाजामध्ये खूप काही मागासलेला समाज आहे आणि शिक्षणामध्ये जे काही आरक्षण आहे ते अत्यंत अत्याचारदायक आणि अन्यायकारक असं आहे.
महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीला सोबत घेऊन मोठ्या भावाची भूमिका बजावली, त्याच मराठा बांधवावर आज अतिशय आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी बिकट झालेली आहे. राजकीय क्षेत्रामध्ये जरी मराठे दिसत असले तरी त्या ठिकाणची शैक्षणिक आणि सामाजिक परिस्थिती ही मराठ्यांची अतिशय खालावलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि नोकरीच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी सबंध महाराष्ट्रात मोर्चे निघाले. परंतु एवढे शांतप्रिय मोर्चे निघाल्यानंतर सुद्धा या महाराष्ट्राच्या शासनानं, राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, यांनी या मोर्चाची कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे या महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना निर्णय घ्यावा लागला की या महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करायचं आहे आणि अतिशय शांत चित्तानं आज त्या ठिकाणी चक्काजाम आंदोलन होतंय. खरंच जर मराठ्यांनी महाराष्ट्रातल्या जर ठरवलं तर या महाराष्ट्रातली एकही गाडी रस्त्यावरून फिरणार नाही. हवेला सुद्धा विचारून या महाराष्ट्रामध्ये तिकडं तिकडं जावं लागेल, परंतु या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी या 18 पगड जातीला सोबत घेऊन चालत असताना या महाराष्ट्रामध्ये कुठलीही त्रास झाला नाही पाहिजे, आमच्या इतर बांधवांना सुद्धा कुठला त्रास झाला नाही पाहिजे भूमिका घेतली. आणि आज या चक्काजाम आंदोलनाच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून या महाराष्ट्र शासनाला असेल, केंद्र शासनाला आम्ही इशारा देऊ इच्छितो की आमच्या संयमाचा बांध केव्हा तुटेल याचा तुम्ही अंत पाहू नका.
आम्ही करत आहोत. हे चक्काजाम आंदोलन करण्यामागचा उद्देश लोकांना त्रास देणं हा नसून पूर्णपणे मराठा समाज जो की आज वंचित राहिलेला आहे पूर्णपणे, त्याला आरक्षण मिळावं या मागणीसाठी आपण आंदोलन करत आहोत. जी कोपर्णीमध्ये अमानुष घटना झाली, ज्या मुलींना एवढा त्रास झाला, त्या मुलींच्या समजा तिला न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून आम्ही सर्व गावातील तरुण या ठिकाणी आम्ही जमलो आहोत, चक्काजाम करत आहोत.
प्रतिनिधी अमर गालफाडे, NTV news, Parbhani.